खासदार आमदार यांनी एकत्रित येत केली पाहणी. बाबर, पाटील, कदम पुन्हा एकदा एकत्र. सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशाल पाटील, माजी मंत्री पलूस कडेगावचे आमदार विश्वजित कदम व खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांनी एकत्रित येत विटा शहराच्या सौंदर्यात भर पाडणाऱ्या एसटी बस स्थानकाच्या बांधकाम कामाची एकत्रित पाहणी केली. यावेळी खासदार व आमदार यांनी एकत्रित येत एसटी बस स्थानक अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा करून माहिती घेतली. त्याचबरोबर प्रवाशांची योग्य सोय व्हावी याकरिता हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचना संबंधित अधिकारी व कंत्राटदार यांना देण्यात आली. खासदार व आमदारांनी एकत्रित केलेल्या पाहणी दौऱ्याची मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. यावेळी आगार प्रमुख उदय पवार, रोहित गुरव उपस्थित होते.